नमस्कार मित्रांनो, बघा आता तुम्हाला सांगणार आहो की उन्हाळ्यात आपण आपल्या कोंबड्या बसवायच्या की नाही. बघा काय होते, <clears throat> आता उन्हाळ्यामध्ये अंडे विक्री कमी होते आपली. आता अंडे विक्री कमी झाली तर आपल्याला वाटते की आपण चला कोंबड्या बसवू, पण खूपसे लोक आपल्याला सांगतात की उन्हाळ्यात कोंबड्या बस अंड्यावर बसवल्यामुळं पिल्ले जास्त निघत नाही. आता तसंच माझ्याकडे अंडे खूप जमा झाले होते, मग त्याच्यानंतर तर मित्रांनो मी सेल केले, पण चला म्हटलं आता बसून बघू. आता तुम्हाला सांगतो आपल्या कोंबडीला मी दहा दिवस झाले कोंबडीवर ब म्हणजे अंड्यावर बसवला आहे. तर आता तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये काय, मी अगोदर सांगतो तुम्हाला पन्नास पिल्ले <clears throat> पिल्ल्यावर यांना बसवलं होतं. आता बघा ह्या रेग्युलर असल्यामुळे यांना ह्याच कोंबड्यात ठेवला आहे आपण. आता बघा <clears throat> चला हे जे आहे
आता मित्रांनो याच्यात किती बारा अंडे बघा, याच्यात तुम्ही
ते टीक वगैरे करून ठेवायचं, कारण का बघा कसं ह्या ज्या नॉर्मल कोंबड्या कधी पण याच्यात येऊन अंडे देऊ शकते.
आपल्या कोंबड्या आहे त्या कोंबड्या
तर आपल्याला ओळखायचे कसं की याच्यात कुठला कोंबडी
अंडा दिला. तर मित्रांनो हे काय करायचं आपण ना, याच्यावर असं टिक करून ठेवायचं, जेणेकरून
करून कसं आपल्याला सहज ओळखू येईन की आपण कोणत्या कोंबडीचा अंडा आहे म्हणून. ठीक आहे मित्रांनो, बघा आता मी सर्व याच्यावर केले आहे टीक. आता याच्यानंतर काय होते, <clears throat> याच्यावर पण असंच केलं आहे आपण.
ह्या दोन्ही कोंबड्या बसल्या. पण आता तुम्हाला सांगतो पन्नास अंड्यातून आपला सक्सेस किती झाला मित्रांनो,
पन्नास अंड्यातून फक्त आता याच्याकडे याच्याकडे बारा आणि दहा असं करून मित्रांनो फक्त आपल्याकडे <clears throat> वीस वीस अंडे राहिले. आता त्याच्यामध्ये पण मित्रांनो बघू काय होते तर हे बघा याच्याकडे बारा
होते आणि इथे याच्यात याच्यामध्ये अकरा अंडे असं करून मित्रांनो फक्त आता तेवीस अंडे, तेवीस अंड्यातून.
मित्रांनो जास्तीत जास्त मला वाटतं आपले पिल्ले निघेल सात ते आठ. <clears throat> तर आता उन्हाळ्यामध्ये काय झालं, पन्नास पिल्ल्यातून फक्त आपल्या मित्रांनो सात ते आठ पिल्ले मिळ-, भेटले. आणि मित्रांनो अशाच काही गावरानी कोंबडी फार्मची काही माहिती लागत असेल किंवा तुम्हाला काही हेल्प लागत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मी तुम्हाला नक्की मदत करेन अशी गॅरंटी घेतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून ठेवून द्या आपल्या चॅनलला.